अ, नमस्कार. आज तुम्ही आज सकाळपासून बघता या ठिकाणी मीरा रोड या ठिकाणी परिसरमध्ये मराठी मोर्चा, जो काही दिवसापूर्वी अ, मारवाडी अ, च्या अगेन्स्टमध्ये मोर्चा, मारवाडी लोकांनी मराठीच्या अगेन्स्टमध्ये मोर्चा काढला होता, त्याचं उद्रेक म्हणून आज या ठिकाणी मीरा रोड ठिकाणी मो-, मोठा मोठा ज्वलंत मोर्चा निघतोय. सकाळी आपल्या मोर्चाला, अ, परवानगी नव्हती, त्यामुळे आपले जेवढे जे पदा marathi marathi बांधव होते त्यांना सर्वांना पकड पकड पकडून सर्वांना आतमध्ये टाकत होते. जेव्हा हा आंदोलनाला उद्रेक आला आणि जेव्हा समजलं, शासनाला समजलं, तेव्हा त्यांनी लगेच परमिशन दिलं की मोर्चात करा म्हणून. म्हणजेच काय की marathi ह्या महाराष्ट्रामध्ये फक्त marathi चालणार आहे, फक्त marathi, मराठीशिवाय दुसरा कोणता शब्द चालणार नाही आहे. आपल्या इथे आलेले परप्रांतीय बांधव बंधू यांना मी सांगू इच्छितो तुमच्या मार्फत की पहिला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये marathi लोकांना सन्मान द्यायचा, marathi भाषेला सन्मान द्यायचा. तुम्ही गोड गोड आमच्यासोबत राहा, आम्ही तुम्हाला भाऊ समजू, तुम्हाला आम्ही मांडीवर घेऊ, परंतु आमच्या खांद्यावरती बसायचा प्रयत्न करायचा नाही. हा आमचा छ-, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि आम्ही महाराष्ट्र, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहोत. त्यामुळे इथे आमचाच महाराष्ट्र आणि आमचं इथे चालेल. आज शासनाने आमच्यावर बऱ्याच प्रकारे शासन आहे दबाव आणला. आज कालपासून आम्ही जे मन-, मनसेचे पदाधिकारी आहोत, रात्री साडेदहा वाजता येऊन आमच्या घरून आम्हाला उचलून घेऊन गेले आणि आम्हाला शा-, पोलीस चौकीमध्ये बसवले. आत्ता पाच दहा मिनिटापूर्वी आम्हाला सोडलं आणि आम्ही मोर्चातून सहभागी झालो. म्हणजे काय का कुठे ना कुठे आमच्या मनसे प-, प-, जे मनसे आमचे पदाधिकारी आहेत त्यांच्यावरती आज मोठा दबाव होता. त्यांना प-, तडीपारची ऑ-, ऑर्डर आणली होती, तडीपार केले होते. आमचे सन्माननीय avinashjadhav साहेब यांना तडीपार केलं दुपार रात्री साडेतीन वाजता त्यांना उचलून आणलं आणि त्यांना सोड-, त्यांना जेलमध्ये ठेवलं तिकडे. तर हे एवढा असा अन्याय हा महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी खतम, अ, क-, कदा, कदापि सहन करणार नाही आहे. याच्या पुढे जर का कोणता मा-, कोणत्या परप्रांतीय लोकांनी जर मराठीवरती बोट लावायचा प्रयत्न केला तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन होईल. मग तेव्हा मात्र आम्ही शासन बघणार नाही की कायदा बघणार नाही आहे. परंतु ज्या ठिकाणी जे आमच्या राजसाहेबांनी, राजसाहेबांनी सांगितलंय पहिला हात जोडा, हात जोडून जर नजर ऐक असेल तर सरळ कानफडीत मारा, तो प्रकार आम्ही या ठिकाणी करणार आहोत. मग त्यानंतर आम्ही कोणाला बघणार नाही आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी, हर हर हर.